खाजगी प्राथमिक शिक्षक सेवक समिती शाखा इचलकरंजीच्या वतीनं समग्र शिक्षा अभियानांतर्गत दिली जाणारी पाठ्यपुस्तकं ही प्रत्येक शाळेच्या पटाप्रमाणे शंभर टक्के देणं अपेक्षित असताना दरवर्षी फक्त पटाच्या तीस टक्के प्रमाणे दिली जातात. त्यामुळे उरलेल्या मुलांना जुनी पुस्तकं द्यावी लागतात. त्यामुळे शिक्षक पालक यांच्यात वादावादीचे प्रसंग उद्भवत आहेत. त्यामुळे सर्व शाळांच्या वतीनं आपल्या संघटनेमार्फत महानगरपालिका उपायुक्त व प्रशासनाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी उपायुक्त सोमनाथ आढाव यांनी संघटनेची सर्व बाजू ऐकून घेतली व त्यावरती प्रशासनाधिकारी इरफान पटेल यांना बोलून त्यांचा पुस्तकांचा आढावा घेऊन उरलेली पुस्तकं मागणी करून शाळांना तत्काळ पुरवण्याच्या सूचना दिल्या व त्याचा सविस्तर अहवाल उद्या सकाळपर्यंत देण्याच्या सूचना उपायुक्तांनी प्रशासनाधिकारी यांना दिल्यात. सदर प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष प्रशांत गुरव यांनी शाळांची बाजू भक्कमपणे मांडली. यावेळी कार्याध्यक्ष सचिन वारे, खाना madam, Basgond Patil, Chindke madam, Sonawane madam, Alman madam, Mamata Pardeshi madam, Kiran Koli, Arjun Dhumale, Ashok Patil, Sagar Shende sir, Gawali sir, Atpadkar sir, Mahajan sir, Balasu Pawar, Bhoi sir, Tanaji Kamble sir असे शिक्षक व मुख्याध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी इचलकरंजीहून अर्जुन धुमाळे.